नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण मराठी निबंध पाहणार आहोत. निबंधाचा आजचा विषय आहे माझा आवडता प्राणी ससा. ससा या विषयावर आपण सुंदर असा छोटासा निबंध या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सहज मिळेल. मराठी निबंध माझा आवडता प्राणी ससा. या ठिकाणी सश्याचं छोटंसं चित्र काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बघा, हा सशावर आधारित निबंध. ससे प्रा पाळीव प्राणी म्हणून पाळले जातात. ससे पाळीव प्राणी म्हणून पाळले जातात. ससे पांढरे, काळा, तपकिरी रंगाचे असतात. ससे पांढरे, काळे, तपकिरी रंगाचे असतात. ससा हा शाकाहारी प्राणी आहे. ससा हा शाकाहारी प्राणी आहे. त्याला चार पाय आणि एक शेपटी असते. त्याला चार पाय आणि एक शेपटी असते. त्याच्या संपूर्ण शरीरात शरीरावर मऊ मऊ केस असतात. त्याच्या संपूर्ण शरीरावर मऊ मऊ केस असतात. ससा खूप चंचल असतो आणि दिवसभर उडी मारत राहतो. ससा खूप चंचल असतो आणि दिवसभर उडी मारत राहतो. गाजर खाणे हे अन्नातील सशाचे आवडते आहे. गाजर खाणे हे सशाचे आवडते अन्न आहे. त्याला दोन मोठे कान आणि दोन चमकदार डोळे असतात. त्याला दोन मोठे कान आणि चमकदार डोळे असतात. त्याच्या तोंडात दोन मोठे दात असतात, ज्यामधून ते कोणत्याही वस्तूला सहज पकडतात. त्याच्या तोंडात दोन मोठे दात असतात आणि ज्यामधून ते कोणत्याही वस्तूला सहज तोडतात. सशाचे आयुष्य साधारणतः आठ ते दहा वर्षाचे असते. सशाचे आयुष्य साधारणतः आठ ते दहा वर्षाचे असते. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण सशाविषयी या निबंधाच्या माध्यमातून अतिशय सुंदर अशी माहिती मिळवलेली आहे. आपल्याला ही माहिती नक्कीच उपयोगी पडली असेल. यासारखे नवनवीन निबंध पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.